कोडमंत्राचे एवढे किस्से आहेत, एवढे एक एक अनुभव आहेत ना आमचे.
एखादा किस्सा जर काही पुन्हा म्हणजे जो आतापर्यंत जर तू सांगितलं नसेल किंवा काही सांगावंसं वाटेल.
हा किस्सा आम्ही सगळ्यांनीच असंख्य वेळेला त्याचा उल्लेख केलेला आहे. युनिटी काय असते, टीमवर्क कशाला म्हणतात. पुण्यात बालगंधर्व रंगमंदिरामध्ये आमचा प्रयोग होता आणि आम्ही सगळे ट्रॅव्हल करत होतो मुंबईवरून. तर एका प्रयोगाला काही काय झालं, पंक्चर झाली गाडी का काय आठवत नाही, कशामुळे तरी कॅडेट्सची बस पोचायला वेळ लागला आणि त्या कॅडेट्सच्या बसमध्येच आमचे सेटिंगचे वर्कर्स असायचे, जे सेट लावायचे, नेपथ्य लावायचे, रंगमंच
सगळे नेपथ्य. हां. तयार पूर्ण जो असायचा.
हां, जो सेटअप लावायचे ते.
येस.
आणि सेट पोचला, मागून बस पोचतीये, आता सेट लागला पाहिजे पटकन आणि तो ह्यूज सेट होता.
हो.
बरं, त्याच्यात जराही ढिलाई करून चालणार नव्हती, कारण तिथे अक्षरशः युद्ध व्हायची त्या सेटवरची. युद्धाचे सिक्वेन्सेस आम्ही त्या सेटवरती करायचो. त्यामुळे तिथे जराही एक खिळा ढिला पडला आणि एक लेवल हलली तर अख्खा सेट कोसळण्याची भीती. पण सेट जसा पोचला, सेटचा टेम्पो जसा पोचला, तशी सगळ्यात आधी मुक्ता आणि अजयदादा बाह्या सरसावून पुढं आले. सटासट सगळ्यांना सेट उतरायला मदत करायला सुरुवात केली. आम्ही सगळे पुढे गेलो, सगळे एकत्र मिळून तो आणि तोपर्यंत आमचे I guess बाकीचे सगळे रंगमंच कलाकार सुद्धा पोचले लकीली. आणि तुला सांगतो, तो एवढा ह्यूज सेट आमचा 13 मिनिटात सेट लावून तयार होता.
म्हणजे तिथे कोणीही मी अभिनेता आहे किंवा मी अभिनेत्री आहे, मला हे करायचंय असं काहीच नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
सगळे एकत्र आले युनिटीमध्ये.
आणि हे रिहर्सल प्रोसेसपासून शेवटच्या दिवसापर्यंत होतं. मग कुठलीही क्रिटिकल सिच्युएशन येऊ दे, म्हणजे एवढ्या ह्यूज सेटवरती आम्ही शिवाजी मंदिरसारख्या छोट्या थिएटरमध्ये, जिथे बॅकस्टेजला खूप कमी जागा आहे, तिथे सुद्धा आमचे कॅडेट्स इतके शिस्तीत वावरायचे. सो डिसिप्लिन ही जी म्हणजे आर्मीची गोष्ट असल्यामुळे ती आर्मीची डिसिप्लिन आमच्या सगळ्यांमध्ये होती.